नमस्कार शेतकरी मित्रांनो, वाटाणा कडधान्य लागवडीसाठी खालील पद्धतींचा वापर केला जातो. वाटाणा निवड: जाड, ताजे व रोगमुक्त वाटाणा निवडा. प्रचलित व प्रादेशिक हवामानानुसार योग्य वाटाण्याची जात निवडा. सामान्यतः मिरज व मांडवी वाटाणा अधिक उगवतात. भूमीची तयारी: वाटाणा लागवडीसाठी उत्तम निचरा होणारी हलकी ते मध्यम स्वरूपाची माती योग्य ठरते. शेतीच्या ठिकाणी 15 ते 20 सेंटीमीटर खोल असलेल्या गाळणाऱ्या मातीची तयारी करा. मातीला खताची कमतरता असल्यास सेंद्रिय खत व कमी नत्रयुक्त खत वापरा. बियाणे लागवड: वाटाण्याचे बियाणे थोडे मोठे व दुरुस्त असावे लागतात. बी पेरताना 3 ते 4 इंच अंतर ठेवून पेरावे. पेरणीच्या खोलीत साधारण 2 इंच अंतर ठेवा. पाणी देणे: वाटाणा लागवडीसाठी योग्य प्रमाणात पाणी द्या. भरपूर पाणी दिल्यास मुळांमध्ये बिघाड होऊ शकतो, म्हणून माती नेहमी ओलसर ठेवून पाणी द्या. पेरणीच्या पद्धती: पेरणी 15 ते 20 दिवसानंतर पाणी द्या. पीक उगवण्याच्या काळात ओलावा आवश्यक असतो. तणनाशक आणि कीटकनाशक वापरणे: वाटाणा लागवडीमध्ये तण नियंत्रण करणे खूप महत्त्वाचे आहे. तणाच्या वाढीस प्रतिबंध करणारे तणनाशक वापरा. कीटकांच्या नियंत्रणासाठी कीटकनाशकांचा वापर करा. साधारण काळजी: वाटाण्याच्या पिकासाठी 40 ते 60 दिवसांचा कालावधी साधारणतः लागतो. वाढ झाल्यावर शिडी व चांगल्या पाण्याच्या प्रमाणात व्यवस्थापन करा. काढणी किमान 65 ते 75 दिवसांनी करा, जेव्हा शेंगांची त्वचा शुष्क होईल. वाटाणा लागवड करण्याला योग्य काळजी आणि तंत्रज्ञानाचा वापर केला तर उत्पादन वाढवता येईल. धन्यवाद.